आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय आणि महाराष्ट्र हितासाठी जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन पुढे चालू आम्ही.
सांगायला गेलं तर राज्याच्या राजकारणात सध्या भलताच रंगतदार सीन सुरू आहे. काही दिवसांपूर्वी सगळीकडे चर्चा होती ती राज आणि उद्धव एकत्र येणार का? दोघांनी पण असं काहीसं बोलून ठेवलं की कार्यकर्त्यांमध्ये एकदम उत्साहाची लाटच उसळली. पण मग काय, काही दिवसांनंतर ती चर्चा थोडीफार थंडावलीच जणू. आता या गडबडीत शिंदे गटाच्या नेत्यांनी संधी साधली आणि राज ठाकरेंची भेट घेतली. पण खरी धमाल तर आत्ता सुरू झालीय, कारण मुंबई महापालिकेच्या रणधुमाळीला रंग चढतोय आणि चर्चा पुन्हा रंगू लागलीय. मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार का? आदित्य ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकारांशी बोलताना एकदम ठामपणे सांगून टाकलं, महाराष्ट्राच्या हितासाठी जो सोबत येईल त्याच्याबरोबर आम्ही देखील असू. एवढंच नाही तर त्यांनी हेही स्पष्ट केलंय की आमचं राजकारण म्हणजे काही सेटिंगबाजी नाहीये, आम्ही स्वच्छ मनानं एकत्र येण्याचा विचार करतोय. आता हे ऐकून राजकारणातलं तापलेला तवा पुन्हा गरम व्हायला लागलाय.
तरी लाज वाटली पाहिजे त्यांना, एवढंच मी म्हणेन.
आहे.
थोडी तरी लाज असली तर ते चेहरा लपवतील. निर्लज्ज आहेत म्हणून ते तिथून आता बोलतात.
बरं, एक काही चर्चा सुरू होती काही दिवसांपूर्वी की ठाकरे बंधू एकत्र येणार आणि आता त्या चर्चेचं पुढे असं झालंय की कोणाचकडनं साथ साथ मिळत नाहीये, त्यामुळे राज ठाकरेंनी आपल्या पक्षातील लोकांना कामाला लागा, विश्वास ठेवू नका.
बघा, एक आहे की उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला होता आणि महाराष्ट्र हितासाठी जे कोणी सोबत येतील, साफ मनाने येतील, त्यांना आम्ही पुढे घेऊन चालायला तयार होते, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं.
पण असं हे सगळं अडकलंय, बोलायचं कुणी?
आता ते मला कसं माहिती? सात प्रतिसाद, टाळी, दुसरी टाळी, हे सगळं चालू असतं. पण आम्ही महाराष्ट्र हिताचं बोलतोय, कुठेही सेटिंगचं राजकारण करणार नाही. आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय. जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन पुढे चालू आम्ही. मी कुठच्या एका पक्षाबद्दल बोलत नाही.
दोन्ही नेते परदेशात होते, काही अशी बोलणी झाली या सगळ्या संदर्भात?
असं काय,
ठीक आहे, चालेल, भेटूया पुढच्या.
चालेल.
राज ठाकरेंनी टाळी वाजवली, उद्धवजींनीही प्रतिसाद दिला, पण दोघं अजूनही मी आलो तू येतोस का या स्टाईलमध्ये थांबलेत. तरी आता आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यामुळे चर्चेला पुन्हा एकदा जीव आलाय. तर मंडळी, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काय धमाका होतोय हे बघणं खरंच मजेशीर ठरणार आहे. राज उद्धव एकत्र की अजून काही ट्विस्ट बाकी आहेत? पुढचं चित्र काहीही असो, राजकारणातला रंगमंच मात्र जोरात सेट होतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.